शरद पवार आज Dhule जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. धुळ्यामध्ये पवारांच्या राष्ट्रवादीचा आज शेतकरी मेळावा पार पडतोय. त्यासोबत पवार धुळ्यामधील काही कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी सुद्धा घेणार आहेत. त्यामुळे विधानसभेआधी पवारांकडून सुद्धा चंग बांधल्याचं दिसून येत आहे. तर शरद पवार यांचा आज हा धुळ्याचा दौरा होतो आहे. शेतकरी मेळाव्याला शरद पवार आज संबोधित करतील आणि त्यासोबतच काही राजकीय भेटीगाठी सुद्धा होतील अशा स्वरूपाची माहिती पुढे येते. धुळ्यामधील काही कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी आज शरद पवार घेणार आहेत. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी भूषण चिंचोरे सध्या आपल्यासोबत आहेत. भूषण, शरद पवार यांचा आजचा हा दौरा, एकीकडे शेतकरी मेळाव्यामध्ये ते बोलणार आहेत आणि दुसरीकडे काही राजकीय घडामोडींची अपेक्षा.
गुरु, नक्कीच शरद पवार आज शिंदखेडा दौऱ्यावर आहेत. Dhule जिल्ह्यातील शिंदखेडा मतदारसंघासाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादीने मोठी कंबर कसली आहे. यापूर्वी या ठिकाणी जयंत पाटील देखील येऊन गेलेले आहेत. तसेच एका महिला मेळाव्यासाठी खासदार सुप्रिया सुळे या देखील येऊन गेले आहेत. शिंदखेडा मतदारसंघावर जयकुमार रावल गेल्या 4 वेळेस पासून सतत निवडून येत आहेत. मात्र यावेळेस शरद पवारांच्या राष्ट्रवादीने या ठिकाणी मोठी कंबर कसली आहे. आज शरद पवार स्वतः शिंदखेड्यात येत असून शेतकरी मेळाव्याला संबोधित करणार आहेत. तसंच या दौऱ्याच्या निमित्ताने शिंदखेडा मतदारसंघात राष्ट्रवादीकडून प्रमुख 2 जण इच्छुक आहेत. संदीप बेडसे हे 2014 आणि 2019 ची निवडणूक या ठिकाणी लढलेले आहेत.
बर,
तर कामराज निकम जे नुकतेच भाजपमधून आलेले आहेत ते देखील या ठिकाणी निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे शरद पवार नेमका कोणाला कौल देतात ते आज स्पष्ट होण्याची शक्यता.
बरोबर, इच्छुकांची गर्दी आहेच, त्यामुळे शरद पवार या सगळ्याबद्दल आज काही भाष्य करतात का, काही निर्णय घेतात का हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.